महिन्यापूर्वी आमचे मानस बंधू वीरेंद्रजी कोकीवाल हे आम्हाला काही प्रॉपर्टी घेण्याच्या संदर्भात भेट झाली त्यांची आणि ते घरी आले होते. मग ते बोलता बोलता माझ्याकडनं निघून गेलं, म्हणजे चहा वगैरे केलो आपण आणि असं गुडघा दुखतो म्हणून मी त्यांना सांगितलं सहजपणे. तर ते म्हणाले की ताई तुमचे गुडघे दुखतात का, तर तुम्ही एक वेळेस काय करा, तुमच्यासाठी एक बेस्ट औषध आहे. औषध म्हणण्यापेक्षा तिथे काय आहे तुम्ही येऊन एकदा बघा. तर आता ह्याच्यावर पटकन आपण विश्वास नाही ठेवत, पण मग मी दोन तीन महिने मी लक्षच नाही दिलं आणि दोन तीन महिन्याच्या नंतर अगदी जास्त दुखायला लागलं गुडघा आणि धाप लागत होती. मी विचार केला एवढ्या कमी वयात गुडघा दुखणं, धाप लागणं, ते मान्य आहे की मी सोळा वर्षाची नाही आहे, पण तरी सुद्धा मी एवढी म्हातारी पण नाही आहे सत्तर ऐंशी वर्षाची की आतापासून गुडघे दुखून चेअरवर बसून राहील किंवा बेडवर झोपून राहील. मुलांची लग्न नाही झाली आणि झाले तरी आजच्या सुना सांभाळतील काही गॅरंटी नाही, त्यामुळे आपण फिट राहायचं हा विचार करायचा असं समजून हिंमत करून एक वेळेस मी त्या ऑफिसला व्हिजिट दिलं आणि येऊन बघितलं, सेमिनार अटेंड केलं, छान वाटलं, लोकांचे अनुभव ऐकले, प्रोडक्टवरती जाऊन बघितलं मी आणि मग मी कसलाही विचार न करता त्याच दिवशी माझ्या पॉकेटमध्ये माझं I D होतं, आधार कार्ड, पॅन कार्ड, ते सतत असतं माझ्याकडं, मी ठेवलं होतं आणि ते घेऊन मी त्याच दिवशी लगेच इथे बुक केलं, मी ते घेतलं, आठ ते दहा दिवस व्यवस्थित वापरलं आणि त्याच्यानंतर मला दम जो लागत होता तो एवढा छान रिझल्ट आला की अगदी चार पाच माळ्या चढले तरी पण मला दम म्हणजे लागायचं थांबलं, ते एवढं छान रिझल्ट आला. गुडघ्याकडे लक्ष गेलं नाही, पण हळूहळू गुडघ्याकडे लक्ष गेलं. पंधरा ते वीस दिवसात गुडघ्याचं दुखणं तर थांबलंच, पण मी नंतर परत ते औषध गोळी घ्यायला पण गेले. नाही तर पूर्वी काय करायची, औषध घ्यायची, गोळ्या घ्यायची, ते खाल्लं ना पेन केलं तात्पुरतं थांबायचं, परत जशाच तसं. तर हे प्रोडक्ट आहे ना, कुणाला काही झालंय म्हणून वापरायचं असं नाही, तर न झालेल्या त्या प्रत्येक व्यक्तीनं वापरायचे, जेणेकरून आपल्याला भविष्यात कुठलाही आजार होऊ नये ह्याच्यासाठी आपण सर्वांनी घेतलं पाहिजे असं मला वाटतं. धन्यवाद तुमच्या सर्वांना.
Thank you madam. Sir कहाँ से हैं आप? आपको दो मिनट बात करना है प्रोडक्ट के बारे में.
माझं नाव राजू आंबेकर आहे. मी विक्रोळीला राहतो. माझे आपले अंबादास बनसोड सर आहेत, ते सिक्स्टी एट वर्षाचे आहेत. मला मार्चपर्यंत आहे ना, मी बेडवरच होतो. माझा शुगर खूप हाय होतं, पाचशे टच होता. मी चार तारखेला जॉईन झालो, सात तारखेला ॲक्टिव्ह झालो, चौदा तारखेला मी मिसेसला पण फोर्स केला नाही, तिला स्वतः इथे घेऊन आलो. तिला इतकं आवडलं की त्या दिवशी जॉईन झालं, त्या दिवशी मला प्रॉडक्ट भेटलं. चौदा एप्रिल आंबेडकर जयंती होती. त्या दिवसापासून मी आता अकरा मेला मी शुगर टेस्ट केलं, टू फॉर्टी सेवन आहे, रेकॉर्ड आहे लॅबचं. आणि आधी जरी मी चालताना पण डगमगतोय, पण येणाऱ्या दोन तीन महिन्यामध्ये मी चांगलं चालेल. माझ्या मिसेसला त्रास होता झोपायचा.